मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रेशीमबागेत गेले आणि त्यावरून आता जोरदार टीका प्रतिटीका सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रेशीमबागेत गेल्यानंतर संजय राऊतांनी त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं. रेशमाचे किडे घेऊन ते गेले असतील अशा शब्दात त्यांनी टीका केली. तर रेशमाचे किडे चांगलं मुलायम रेशम विणतात असं प्रत्युत्तर गोगावलेंनी दिलं.
मुख्यमंत्री आज रेशीमबागेत आहेत.
आ?
मुख्यमंत्री आज रेशीमबागेत गेले.
हो, त्यांना रेशमाचे किडे घेऊन गेले असतील, रेशमाचे किडे घेऊन गेले असतील.
जे काय आम्ही शिंदे साहेबांबरोबर किडे म्हणून जर आलो असेल तर किडे अत्यंत चांगलं मुलायम रेशीम हे विणतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि या देशहितासाठी आम्ही ते चांगलं काम करण्यासाठी इथं नमस्कार करण्यासाठी आलो होतो आणि त्याला संजय राऊतला तेलकला भो.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 taas.